नात्या गोत्याचा असणारा संबंध आहे आणि म्हणून मी असं म्हणतोय की ही सत्ता एकशे एकोणसत्तर कुटुंबांमध्ये त्या ठिकाणी अडकलेली आहे. त्या अडकलेल्या सत्तेला आपण सोडवायचं आहे आणि सर्वसामान्य माणसामध्ये खेळवायचं आहे, हे आपण असं लक्षात घेतलं पाहिजे. आणि हे करायचं असेल तर कोणीतरी असणारा देवाची पूजा केली, कोणीतरी असणारा अकरा दिवस त्या ठिकाणी उपवास उपवास केला म्हणून तो फार चांगला माणूस झाला, अजिबात नाही. तुम्हीही पंधरा दिवस उपवास केलात तर मरणार नाही एवढं लक्षात घ्या. त्याच्यानंतर मरा. त्याच्यामुळे अकरा दिवस उपवास केला आणि त्यांनी फार मोठं पुण्य केलं, अजिबात नाही. या थिअरीमध्ये अजिबात फसू नका. जे मिळालेलं आहे ते निघून जाईल हे लक्षात घ्या. जे मिळालेलं आहे ते निघून जाईल एक लक्षात घ्या. आपल्याला उद्याचं आरक्षण वाचवायचं असेल तर या ठिकाणी राजकीय पक्ष आरक्षणवादी एका बाजूला झाले पाहिजेत आणि दुसऱ्या बाजूला आणि दुसऱ्या बाजूला त्यांनी आरक्षणवादी जे आहेत त्यांना उमेदवारी दिली पाहिजे, हे आपण असताना लक्षात घ्या.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.